उपस्थित असलेले व्यासपीठावर मान्यवर, मान्य उद्घाटक प्रेमानंदजी गजवे साहेब, श्रमजीवीचे अध्यक्ष रामभाऊ वारणा, ज्येष्ठ कवी अशोकजी नायगावकर, मनोजी रानडे, भीमरावजी पांचाळे, डॉक्टर महेश केळुसकर, उपस्थित सर्व साहित्यिक मान्यवर, या जिल्ह्याचे जवळजवळ 6पैकी 5 आमदार या व्यासपीठावर उपस्थित आहेत. माननीय राजनप्पा नाईक, स्नेहाताई दुबे, हरिश्चंद्र भोये, विलासजी तरे, राजेंद्र गावित साहेब आणि आमचे मार्गदर्शक माननीय विवेकभाऊ पंडित आणि विद्युलताई पंडित, उपस्थित सर्व अधिकारी वर्ग, माता भगिनी बंधूंनो, खरं तर एक मोठा चांगला पायंडा आज या प्रांगणात होतोय. या प्रांगणाने मला वाटतं आतापर्यंत केवळ दुःख बघितलेलं आहे, वेदना बघितलेल्या आहेत, त्याची जाणीव बघितलेली आहे, परंतु मराठी साहित्याचा अशा प्रकारे गौरव या विवेक भाऊंच्या श्रमजीवी संघटनेच्या प्रांगणात होतोय. आज इथे बघितलं आपण एक थोर जे लहानपणापासून आम्ही बघितलं की थोर साहित्यिक जे आहेत हे व्यासपीठावर बसलेले आहेत. म्हणजे अशोकजी नायगावकर तर आम्ही लहानपणापासून तुम्हाला बघितलेलं आहे. तुमच्या कविता म्हणजे अशा एकदम स्मित हास्य ज्याला आणतात अशा कविता आम्ही ऐकलेल्या आहेत आणि त्या आजच्या तुमच्या सगळ्यांच्या येण्याने हे व्यासपीठ आहे ते अतिशय समृद्ध झालेलं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांचा गौरव हा इथल्या या प्रांगणात राहणाऱ्या सगळ्या महिलांच्या हस्ते, ज्या कदाचित अशिक्षित असतील, कदाचित चौथी पास असतील, त्यांच्या हस्ते झालेला आहे. परंतु तरीसुद्धा हा एका प्रकारे बहिणाबाईंचा वारसा चालवणाऱ्या ज्या महिला आहेत, ज्या अशिक्षित असूनसुद्धा तुमचा जो गौरव करतायत ते एक अमूल्य आहे असं मला वाटतं आजचा दिवस आहे. आणि म्हणून मराठी भाषा जर आपण बघायचं गेलं तर मला वाटतं 12व्या शतकापासून त्याचं लिखित स्वरूपात आपल्याला सगळं साहित्य मिळतं आहे. ज्ञानेश्वर माऊली असतील, संत तुकाराम असतील, रामदास असतील, अगदी अलीकडे विवा शिरवाडकर असतील, नासी फडके असतील किंवा अनेक थोर साहित्यिक होऊन गेले. परंतु आजच्या या व्यासपीठाच्या खाली मला वाटतं पहिल्या 4, 5, 10 रांगा जर सोडल्या तर मागचे आहे ते सगळे साहित्य म्हणजे काय ह्याचं निश्चित उलगडा करण्यासाठी आलेले हे सगळे आपले लोक आहेत. आणि त्यामुळे जे काय आम्ही आता शिकलो आहे, वाचलेलं आहे, लिखित स्वरूपात जे आलेलं आहे ते सगळं आजमावण्यासाठी, बघण्यासाठी सगळे मागचा हा वर्ग आलेला आहे. त्यामुळे त्यांना साध्या सोप्या शब्दात समजेल असं साहित्य आपण समजावं. कारण गेल्या 40-45 वर्षांची जी विवेकभाऊंची जी वाटचाल आहे ती आमच्या सर्व आदिवासींना एकदम प्रेरणादायक अशी आहे. कारण त्यांचे लेख मी दर शनिवारी वाचतो आणि भाऊ मला आवर्जून पाठवतात आणि त्यांच्या वेदनेमध्ये, त्यांच्या लेखामध्ये जी वेदना आहे ती खरोखरच म्हणजे ते वाचताना अश्रू डोळ्यात येतात. आणि अशा प्रकारे अशा प्रकारचा एक अनोखा कार्यक्रम आज इथल्या प्रांगणात होतोय. खरं तर खूप वेगळा पायंडा भाऊ आज इथे पाडतायत. त्यामुळे या कार्यक्रमाला मी खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.